काकूला मी आता बाहेर फिरायला घेऊन जात होतो, तसेच तिला आवडेल ते खाऊ घालत होतो. त्यामुळे काकू माझ्याशी फारच प्रेमाने बोलायची आणि नेहमी अशी वागायची जणू मी तिचा मित्रच आहे. पण काकूच्या मनात काय होते माहीत नाही, कारण आम्ही बोलत असताना तिच्या चेहऱ्यावरची प्रतिक्रिया थोडी वेगळीच वाटायची. आणि एक दिवस तर काकूंनी, मित्रांनो, माझे नाव अभिषेक आहे. आत्ताच माझे शिक्षण पूर्ण झाले होते आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी काही महिने घरीच आराम करणार होतो. एक दिवस बाबांना काकांचा फोन आला आणि विचारपूस करू लागले. त्यानंतर काका म्हणाले, तुम्ही तन्मयला माझ्या घरी पाठवा, कारण तसेही त्याला सुट्टी आहे आणि तो घरी आला की आम्हाला पण बरे वाटेल. बाबांनी मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि मी पण काकांकडे जायचा विचार केला. काका जिथे राहायचे तिथले वातावरण फारच छान होते आणि आमच्याकडे उन्हाळा असल्यामुळे फार ऊन तपायची. मी आपली सर्व जाण्याची सोय करून काकाकडे निघालो. काकांचे घर आमच्या घरापासून जवळपास दहा तासाचे अंतरावर होते. तिथे जायला मला संध्याकाळ झाली होती. काका आणि काकू बाहेर बसून होते. मला बघताच दोघेही खुश झाले. काका म्हणाले, तू तर फार मोठा झाला आहे. मी पण हो म्हणून दोघांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर काकू म्हणाली, थांबा मी तुमच्यासाठी चहा आणते. आणि माझे लक्ष काकूकडे गेले. काकू दिसायला फारच छान आहे आणि काकाच्या लग्नाला आता पाच वर्ष झाले होते, पण त्यांना मुलबाळ नव्हते. काही वेळानंतर काकूने चहा आणला. मी काकूला अजून जवळून बघितले. तिच्या चेहऱ्यावर फार वेगळीच तेज दिसून येत होती. काकू तशी पाहायला फारच छान आहे आणि ती जास्त मेकअप पण करत नाही तरी सुद्धा फार सुंदर दिसते. मला दिवसभर घरी बोर होत होते, म्हणून मी बाहेर कुठे फेरफटका मारून येत होतो. एकदा मी संध्याकाळी बाहेरून घरी आलो तर मला आवाज येऊ लागला आणि बघतो तर काका काकूचे भांडण सुरू होते. काकू काकाला म्हणत होती, तुम्हाला या गोष्टी कळायला पाहिजे की घरी कोणी असते म्हणून, आणि तुम्ही नेहमी बाहेर असता, सकाळी गेले की फक्त रात्री आराम करायला येता, तसेच तुमचे माझ्याकडे लक्ष पण नाही. मी किती दिवस या गोष्टी सहन करणार आहे? कधी कधी तर माझ्या डोक्यात फार विचार येतात, पण तुम्हाला या माझ्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. तुम्हाला समजायला हवे की मी तुमची बायको आहे, मला पण काही इच्छा आहे, त्या तुम्ही पूर्ण करणार नाही तर कोण करणार? असे अनेक प्रश्न काकू काकांना करत होती. काका म्हणाले, आता माझ्या मागे काम जास्त आहे तर मी काय करणार? काम तर सोडू शकत नाही ना. पण त्या दिवशी काकू ऐकायला तयारच नव्हती आणि थोडी जास्तच बोलत होती.
नंतर मला फोन आला. माझ्या मोबाईलच्या आवाजाने ते शांत झाले. पण मला आता नेहमी त्यांच्यामध्ये काही ना काही होताना दिसत होते. त्यामुळे काकू नेहमी नाराज राहायची, जास्त बोलत नव्हती. आणि आता तर माझ्यासोबत पण फार कमीच बोलायची. मला तिच्याकडे बघून वाईट वाटत होते, कारण खरंच दिवसभर ती घरी एकटी राहत होती. तसेच तिला पण अनेक इच्छा होत्या. काकाच्या कामामुळे तिला अनेक गोष्टी मिळत नव्हत्या. म्हणून मी विचार केला की आता मलाच काहीतरी करावे लागेल. हळूहळू मी काकूच्या कामात हातभार लावू लागलो. त्यामुळे काकूला छान वाटत होते. हळूहळू नेहमी काकूंच्या कोणत्या ना कोणत्या कामात मदत करत होतो. तसेच एकदा काकू म्हणालो, आपण कुठेतरी बाहेर जाऊ ना. तर काकू ठीक आहे म्हणाली. तसेही मला पार्लरला जायचे आहे, अगोदर आपण पार्लरला जाऊ, नंतर दुसरीकडे. मग आम्ही दोघेही काकाच्या गाडीने निघालो. आज काकू फार छान दिसत होती. त्या दिवशी आम्ही बाहेर राहिलो आणि बाहेरच काकूचा आवडता नाश्ता पण केला. घरी आलो तेव्हा काकू फार खुश दिसत होती आणि काकू म्हणाली, फार दिवसानंतर आज तुझ्यासोबत खूप वेळ बाहेर राहिले आहे, नाही तर घरी राहून मला काहीच करमत नव्हते. काही दिवसातच मला समजले की काकू सोबत कोणीतरी बोलणारे असले आणि तिला आवडत्या वस्तू खाऊ घालत असेल तर ती फार आनंदात राहते. दुपारी काकू आराम करायची तेव्हा मीच काकूळच चहा देत होतो आणि मी चहा दिला की ती फार खुश व्हायची. आता हळूहळू आमचे बोलणे फार वाढू लागले आणि मी काकूंना नेहमी बाहेर घेऊन जात होतो, त्यांना आवडेल त्या वस्तू खाऊ घालत होतो. त्यामुळे काकू आता फारच आनंदात दिसत होती. काकू पण मला अनेक गोष्टी सांगत होती. तिचे बोलण्याची पद्धत पण आधीपेक्षा आता मला वेगळे दिसून येत होती. एकदा काकू म्हणाली, जेव्हापासून तू घरी आला आहे तेव्हापासून मला फारच छान वाटत आहे. तसेच तुझ्या काकाचे पण जास्त आठवण येत नाही, कारण तो माझ्याशी नेहमी गप्पा गोष्टी करत असतो, मला बाहेर घेऊन जातो, मला अनेक वस्तू खाऊ घालतो, त्यामुळे मला आता फारच छान वाटत आहे आणि असे वाटते की तू माझा मित्रच आहे. तर मी काकूला म्हणालो, तुम्ही पण मला मित्र समजा. तर काकू हसून हो म्हणाली. हळूहळू आमच्यामध्ये फार गप्पा गोष्टी वाढू लागल्या. रात्री जेवणानंतर सुद्धा बोलत होतो. आता काका घरी आल्यावर काकू आनंदात दिसत होती. मी आपल्या जॉबवर आल्यानंतर काकूंना कामात मदत करत होतो. कधी कधी काकूसाठी काही खायला घेऊन येत होतो आणि त्या वस्तू आणल्यावर काकू फारच खुश व्हायची. काही दिवसानंतर काका आठ दिवसाची सुट्टी काढून घरी राहिले. मी काकांना विचारले, तुम्ही एवढे दिवस सुट्टी का काढली? काका म्हणाले, तुझी काकू नेहमी म्हणते तुम्ही मला वेळ देत नाही, त्यामुळे आमच्यामध्ये भांडण होतात.
म्हणूनच मी आता सुट्ट्या काढल्या आहे आणि आता घरीच राहणार आहे. काका घरी असल्यामुळे ते फार आनंदाने एकमेकांसोबत राहत होते. तसेच काका पण आता काकूंना वेळ देत होते. काही दिवसानंतर कळले की काकू प्रेग्नेंट आहे आणि या गोष्टी काकांनी ऐकल्यावर फारच खुश झाले आणि आता नेहमी काकूची काळजी करायचे. ते दोघेही आई बाबा होणार आहे गोष्टीमुळे ते नेहमी आनंदात दिसतात.